Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. आयकर विभागाकडून बेहिशोबी संपत्तीच्या शोधासाठी छापेमारी सुरू असते, परंतु भारताच्या इतिहासातील सर्वात मोठा आयकर विभागाचा छापा पडला होता. ओडिशामध्ये टाकलेल्या या छाप्यात मोठ्या प्रमाणावर बेहिशोबी संपत्ती सापडली. दहा दिवस हा छापा सुरू होता. दहा दिवस नोटांची मोजणी छत्तीस मशीनच्या साहाय्याने सुरू होती. पैसे भरण्यासाठी ट्रक आणण्यात आला होता. दहा दिवस चाललेल्या या छाप्यात तीनशे बावन्न कोटींची रक्कम जप्त करण्यात आली होती. आयकर विभागाचे आतापर्यंतचे हे सर्वात मोठे ऑपरेशन होते. अकोला रेल्वे स्टेशनवरील प्लॅटफॉर्म क्रमांक सहा वर महिलांनी आंदोलन केले. या सर्व महिला अकोला साऊथ सेंट्रल रेल्वे कर्मचाऱ्यांच्या पत्नी आहेत. रेल्वे विभागाने घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आले. अकोला रेल्वे स्टेशन हे सुरुवातीपासून साऊथ सेंट्रल रेल्वेमध्ये येते, पण आता हे रेल्वे स्टेशन सेंट्रल रेल्वेमध्ये मर्ज करण्यात येणार असून तेथे कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांची नांदेड, पुणेसारख्या ठिकाणी बदली करण्यात येणार आहे. आमची मुलं ही आठवी, नववीला आणि दहावीला शिकत असून त्यामुळे मुलांचं नुकसान होणार आहे. त्यामुळे या रेल्वे विभागाने घेतलेल्या निर्णयाला आम्ही विरोध करत आहोत, अशी प्रतिक्रिया महिला आंदोलनकर्त्यांनी दिली. यावेळी महिला आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जालना ते नांदेड समृद्धी महामार्गाच्या भूसंपादनाला जालन्यातील शेतकऱ्यांनी विरोध केला आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी असताना त्यांना योग्य मोबदला दिला जात नाही. बागायत जमिनी असताना ती जमीन कोरडवाहू म्हणून नोंद करत आहेत. त्यामुळे बाजारभावानुसार या सर्व शेतकऱ्यांना मोबदला देण्यात यावी अशी मागणी बाधित शेतकऱ्यांनी केली आहे. जोपर्यंत योग्य मोबदला मिळत नाही तोपर्यंत शासनाच्या कर्मचाऱ्यांना शेतात पाय ठेवू देणार नसल्याची भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. जळगाव शहरातील तीन मित्रांनी दीड महिन्याच्या अंतरात एकामागून एक आत्महत्या केला. सतरा वर्षाच्या विद्यार्थ्यांच्या पाठोपाठ झालेल्या आत्महत्यांनी शिक्षण क्षेत्रासह पालकांच्या चिंतेत भर टाकली आहे. जाचास कंटाळून जळगावातील दोघा मित्रांसह अन्य एका मुलाने आत्महत्यासारखा टोकाचा निर्णय घेतला. त्यामुळे संबंधितावर गुन्हे दाखल करून त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा, तसेच घटनेची सीआयडी चौकशी करून न्याय देण्याची मागणी पालकांनी जळगाव उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांना निवेदनाद्वारे केली आहे.
मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी मोठा लढा उभारला. त्यांच्या आंदोलनानंतर सरकारनं मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाची मंजुरी दिली. मात्र आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे या मागणीवर अजूनही मनोज जरांगे पाटील ठाम आहेत. आता तुळजाभवानीच्या मंदिरातूनच मनोज जरांगे पाटील यांनी मोठी घोषणा केली आहे. यापुढचं आंदोलन हे मुंबई येथील आझाद मैदानावर होऊ शकतं असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. सरकार कुणाचंही असलं तरी मुंडक्यांवर पाय ठेवून आरक्षण घेणार. विधानसभा निवडणूक ठरवण्याचा फॉर्म्युला जुळला नाही, नाहीतर सुफडा साफ केला असता असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्यातील विधानसभा निवडणुका संपल्यानंतर आदर्श आचारसंहिता देखील शिथिल करण्यात आली आहे. त्यामुळे आता भरती प्रक्रियेचा मार्ग मोकळा झाला आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यवतमाळ अंतर्गत शिकाऊ उमेदवार पदांच्या एकूण दोनशे आठ रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. उमेदवारांना अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा असून अर्ज करण्याची शेवटची तारीख तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. संयुक्त किसान मोर्चेच्या नेतृत्वात हजारो शेतकऱ्यांचा मोर्चा दिल्लीकडे कूच करणार आहे. शेतकरी आणि अधिकारी यांच्यातील बैठक निष्फळ ठरल्याने शेतकऱ्यांना आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. दीर्घकाळापासून शेतकऱ्यांनी नोएडा येथील सरकारी प्राधिकरणांना घेराव करत आहे. रविवारी शेतकऱ्यांच्या मागण्यांवर बैठक बोलावण्यात आली होती, परंतु मागण्या मान्य न झाल्याने शेतकऱ्यांनी चलो दिल्लीचा नारा दिला आहे. शेतकऱ्यांच्या आंदोलनामुळे नोएडा आणि दिल्ली पोलीस अलर्ट मोडवर आली आहे. दिल्लीच्या सीमेवर सतर्कता बाळगून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादी सोबत हात मिळवणी केली. तेव्हापासून विरोधकांकडून सातत्याने ठाकरे गटांवर हिंदुत्व सोडल्याचा आरोप केला जात होता. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर ठाकरे गटाने पुन्हा हिंदुत्वाचा नारा दिला आहे. बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात ठाकरे गट छत्रपती संभाजीनगर येथे आंदोलन करणार आहे. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वात छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात हे आंदोलन होणार आहे. याबाबत दानवे यांनी ट्विट करून सांगितले की बांगलादेशामधील हिंदूंवर होत असलेला अन्याय अत्याचाराच्या निषेधार्थ आणि हे अन्याय अत्याचार गप्प राहून बघणाऱ्या मोदी सरकारच्या निषेधार्थ भव्य आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. या आंदोलनाला समस्त हिंदू बांधवांनी व शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहनही त्यांनी केलं आहे.
महाराष्ट्रातील मुख्यमंत्री पद आणि सरकार स्थापन करण्याबाबत अजूनही निर्णय होत नाही. विधानसभा निवडणुकीनंतर सरकारचा शपथविधीचा कार्यक्रम ठरला, पण मुख्यमंत्री कोण होणार हे माहीत नाही. यावरून शिवसेना उबाठा नेते संजय राऊत यांनी सरकारवर जोरदार हल्ला केला आहे. राज्यातील सरकार केवळ गृहमंत्रीपदावरून थांबलेले नाही, त्यांच्या मागे काही वेगळे कारण आहे. आता उद्यापर्यंत सर्व उलगडा झाला नाही तर आम्ही आमचे बंद असलेले पुस्तक उघडू, असा थेट इशारा संजय राऊत यांनी महायुतीला दिला आहे. महाराष्ट्रात नुकतीच विधानसभा निवडणूक पार पडली आहे. या निवडणुकीत अनेक दिग्गजांचा पराभव झाला. बुलढाणा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांचा अवघ्या आठशे मतांनी विजय झाला. मात्र हा काठावरचा विजय त्यांच्या चांगला जिव्हारी लागल्याचे दिसत आहे. संजय गायकवाड यांनी आपल्याच पक्षातील नेत्यावर आरोप केले आहेत. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचं नाव घेत गौप्यस्फोट केला आहे. प्रतापराव जाधव यांनी माझ्याशी गद्दारी केल्याचं संजय गायकवाड यांनी म्हटलं आहे. प्रतापराव जाधव यांनी मिलिंद नार्वेकर तर भाजपचे आमदार संजय कुटे यांनी अनिल परब यांना फोन करून हा सर्व कट रचला, असा गौप्यस्फोट संजय गायकवाड यांनी केला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.